महापरिवर्तन शक्ती उमेदवार जयश्री गरुड यांच्या प्रचारार्थ दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी सटाणा शहरात पाठक मैदानात दुपारी तीन वाजता आमदार बच्चू कडू यांची सभा आयोजित करण्यात आली आहे. सभास्थळाची पाहणी करण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष जिल्हा अध्यक्ष अनिल भडांगे, तालुका अध्यक्ष गणेश काकुळते, शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष केशव सूर्यवंशी, व्यंगचित्रकार किरण मोरे तसेच महेंद्र जाधव आदी पदाधिकारी उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी निळकंठ भालेराव, सटाणा.
नमस्कार. खर तर आपल्या बागलांची लेक जयश्रीताई गरुड आज या बागलांच्या निवडणुकीच्या रणांगणामध्ये उतरलेली आहे आणि त्या जयश्रीताईंना सपोर्ट करायला उद्या दुपारी दोन वाजता बच्चू कडू साहेब इथे बागलांमध्ये येत आहे. त्यामागे सर्वात मोठं कारण असं की बागलांमध्ये ज्या आपल्या शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, कांद्याच्या समस्या आहेत, विजेच्या समस्या आहेत, पाणी असेल, लाईट असेल, त्याच्यानंतर शाळा असेल, आरोग्य असेल, या सगळ्या समस्येवर प्रहार करण्यासाठी बच्चू कडू साहेब उद्या बागलांमध्ये येत आहे. मी समस्त शेतकरी बांधवांना, बागलांकरांना आवाहन करतो, उद्या दुपारी हजारोच्या संख्येने येऊन बच्चू भाऊंच्या सभेला उपस्थित राहावं.